नमस्कार मित्रांनो, बॉलिवूड अभिनेत्री विद्या बालन हिचा मोठा चाहता वर्ग आहे. तिने सिनेसृष्टीत स्वतःची वेगळी ओळख निर्माण करण्यासाठी खूप कष्ट केले. आज ती एक यशस्वी अभिनेत्री म्हणून ओळखली जाते. दरम्यान विद्या बालन याआधी मालिकेत दिसली होती. हम पाच या मालिकेत तिने अशोक सराफ यांच्या मुलीची भूमिका केली होती. त्यानंतर तिने मालिकांमध्ये काम करायला सुरुवात केली. दरम्यान आता विद्या बालन मराठी मनोरंजन विश्वात पदार्पण करणार आहे. काही दिवसांपूर्वी तिने मराठीत काम करण्याची हिंट दिली होती. तिने सोशल मीडियावर एक मजेशीर व्हिडिओ शेअर केला होता. तेव्हापासून विद्या बालन कोणत्या मराठी चित्रपटात दिसणार यावर चर्चा रंगली होती. परंतु यावेळी विद्या चित्रपटात नाही तर मराठी मालिकेत दिसणार आहे. कमळी मालिका सुरू होणार आहे. या मालिकेतून विद्या बालन प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेत कमळीच्या शिक्षिकेची भूमिका विद्या बालन साकारणार आहे. या संदर्भात झी मराठीने एक व्हिडिओ शेअर केला आहे. त्या व्हिडिओमध्ये विद्या कमळीला शिकवताना दिसत आहे. झी मराठीने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये विद्या बालन कमळीला शिक्षणाचे धडे देताना दिसतेय. मराठीतल्या म्हणींची दोघींमध्ये स्पर्धा लागल्याचं दिसतंय. हा प्रोमो पाहून चाहत्यांना मालिकेची उत्सुकता लागली आहे. तसंच विद्या बालनच्या मराठीच्या पदार्पणामुळे तिचं मोठ्या प्रमाणात कौतुक करण्यात आलं आहे.